भारतातल्या डिप्रेस्ड क्लासचा मुख्य नेता म्हणून यांना गोलमेज परिषदेकरता आमंत्रित करण्यात आलं गोलमेज परिषदेमधलं यांचं भाषण आज तुम्ही ऐकायला हवं होतं इंग्रजांच्याच देशात येऊन इंग्रजांना कानपिचक्या देणारे हे खरे खुरे देशभक्त ऑफर प्लीज खरे ओम अस्पृश्यांच्या या राजकीय हक्कांचा एक खलिता ठापून प्रसिद्ध करावा असं माझ्या मनात काळजी वाटली हो नक्कीच पण महाराज ते आपल्या कर्जाबद्दल त्यांना काही विचारणार होत मी याविषयी तुमच्याशी बोलणारच होतो यापूर्वी सुद्धा बडोदे संस्थांकडनं मला नोटीसा आलेल्या होत्या परंतु महाराज माझ्या समजुतीप्रमाणे ही जी रक्कम मला देण्यात आली होती ती शिष्यवृत्तीची रक्कम होती जर आपण म्हणत असाल तर मग ही रक्कम मी देण्यात आलेल्या रक्कमेचं काय करायचं असा निर्णय आम्ही घेतलाय एक आदेश पत्र काढा डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांना त्यांच्या परदेशातल्या शिक्षणाकरता जी रक्कम कर्जाओ किंवा शिष्यवृत्ती रुपानं देण्यात आली होती आत्ता या क्षणापासून आणि कायमस्वरूपी आम्ही माफ करत आहोत त्याचप्रमाणे हे खातं कायमचं बंद केल्याचाही आदेश काढला